चला, बर्थडे बॉय भेटलाय रुपांश, हॅपी बर्थडे.
Thank you.
आणि चांगला माकले मस्त. आता जर त्याला आम्ही कपडे बिपडे घेणार मस्त आणि सरप्राईज देणार आहे रुपांशला. तर रुपांशला माहिती नाही ती गोष्ट, म्हणजे आम्ही प्रयत्न करू, जर त्याला आवडली तर ठीक आहे, नाही तर मग it's okay, नाही का?
कधी हा, आता मी आठ वर्षाचा झालो.
किती वर्ष झाला?
आठ.
आठ वर्षाचा झाला. बापरे, आठ वर्षाचा झालाय रुपांश, आई शपथ, आठ वर्षाचा झाला, डेंजर.
आता नऊ. हा.
चला आता चाललोय आम्ही एडुसनला, एडुसनला चाललोय आणि मस्तपैकी जसं मी तुम्हाला सांगितलेलं, आणि आम्ही आज काय काय करणार रुपांशच्या बर्थडेला ते तुम्हाला संध्याकाळी डायरेक्ट समजेल.
विसरला. आता मला तेवढं काही माहित नाही.
हा, रुपांशला काय माहिती नाही त्या गोष्टीचा. तर मस्त, आणि रुपांश भारी वाटतंय, जरा थोडासा ताप आलेला विचारायला, त्यांनी मला आता सांगितला. तर ताप त्याचा आपण कसं रुपांशला नजर लागत असते नाही का रे, नुसता कोण ना कोण नजर लावतोय ना वाट लावतोय रुपांची.
हा मग मग नुसतं लिंबू फिरायचं, लोक माहित आहेत ना, लोक कसे लिंबू फिरायला.
हा बरोबर बरोबर, त्याच्या मुलं लफडा होतं सर्व.
हा,
असू दे, आता थोड्या टायमात आम्ही जरा इकडे पुढे जाऊया ना, तिकडून बघा कशी मग गाडी रुपांश चालवेल पुढे गेल्यावर. तुम्ही फक्त मज्जा बघा, मज्जा. चला रुपांश शेट चालवतोय गाडी एकदम मस्त पैकी. विषय आहे का रुपांचा, वन साइड आहे ना भाऊ आपला.
आपण तिथं आकाशन तिथं बी चालवली ना.
टांगा पलटी घोडा फरार करू नको, बरोबर चालव, शिकवले ना तुला मिनी बरोबर.
म्हणजे हा,
हा चल, हे बघा मस्त आता चालवते भाई. भाई बर्थडे बॉय झाला ना मोठा आता, आठ वर्षाचा.
स्कूटी स्कूटी थोडी थोडी यायला लागले.
थोडी थोडी यायला लागले ना स्कूटी.
हा, फक्त चढता नाही.
चल हा हा ते आता अस्सी अस्सी होल, थोडं पाय ओपले ना तुझं तर ते बरोबर होतील, त्याला काही टेन्शन नाही तसं आपल्याला.
आता आलो ना आठ वर्षाचं, फक्त नऊ वर्षाचं झाल्यावर.
नऊ वर्ष झाल्या होशील, नऊ वर्ष झाल्या त्याच्या पाय ओपणारच स्कूटीवरती.
हा, दहा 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 सॉरी दहा.
दहा हा दहा दहा वर्ष झाल्या ओपणारच.
हा
तर चला आता आम्ही जरा जाऊया साईबाबाच्या मंदिरात. आज कसा गुरुवार आहे रुपांच्या बर्थडेला, तर पाया बिया पडूया.
हा हा चांगला दिवस
अरे तुला कधीपासून थांबलोय आम्ही, किती पासून थांबलोय रुपांश?
माहित ना.
Happy birthday. ए बघ, मला बघ ना, मला बघ,
पोरी आल्यावरती आई पिघल काय तो. <laughs>
माझ्याकडे बघ रे रुपांश, वरती बघ लवकर.
ए चड्डी दिसते तुझी मागच्या, थांब लागल डोक्यावर. एवढा वेट का रे, इच्छा इथे झोपलेली. ठीक आहे चल चल.
रुपांश हॅपी बर्थडे.
आज पिंकी पॉंकीच बनवून आले, रोज पिंक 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 घेत असते ना. हा सही पकडे.
ए रुपांश,
ए या रुपांश बस, चल बस. रुपांश चालवणार आहे गाडी, त्याला शिकवलं मी गाडी चालवायला.
असं कर.
खरं विश
मी शिकून दिलो.
मी चालू केला मध्ये असतोय ना.
विश केला का? दे रुपांश thank you बोल.
बोललो ना.
का हो बोलला माझ्या सांग बघ एकदा ब्लॉग मध्ये बोल.
घे हॅपी बर्थडे परत, हॅपी बर्थडे
मी कुठून लाईट बंद करू?
दे. सेकंड आहे, सेकंड.
कर ना असा बर्थडे दिवशी नाही करायचा. जाम पोरींशी लाजत रे. बर्थडे बॉयला घेऊन आलोय आमच्या साईबाबाच्या इकडं. बस इथं बस. हा हे का खाली कर बाबांकडे आलं. कसं वाटतं तुला मंदिरात आला पाया पडायला?
मस्त.
मस्त वाटलं ना. तुझ्या बर्थडे दिवशी गुरुवार आहे. हो मस्त. हो चला पाया पड, पाया पड.
अगं तू बरं अजून नाही कालच एकीचा बर्थडे आला काय?
परत पडायचा, डबल डबल पाया पडायचा. हम्म. चलो साई बाबा की जय. आणि मंदिरात आल्यावर तिथे आपली जयघोष आणि घोषणा व्हायलाच पाहिजे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परमब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय. चलो दर्शन वगैरे झालाय, निघतंय. आणि आमच्या मंदिरात पहिल्यांदा आली अक्षू. कसं वाटला मंदिरात येऊन आमच्या?
मस्त आहे. मला सगळं घरी ते वाटलं.
काय रे?
तिकडे ते ठेवलंय ना स्टॅच्यू.
अच्छा ते डॉग, हा त्याला असतात साईबाबांच्या आमच्या पालखीत पण येतात दरवर्षी.
पालखीत असतातच, पण तू तर हेट करतोस, मला अजिबात आवडत.
कोण? नाही नाही, दरवर्षी आमच्या सोबत एक डॉग येतो सोबत पालखीला चालत. चला फिरता फिरता आलोय ताईकडे प्रांजल मध्ये या साईडला. आणि रुपांशला पण गेलाय. रुपांश जेव्हा तुझा लगीन होल तेव्हा आपण येस इकडेच यायचं ना तुझ्या बायकोला बघण्यासाठी? हा नाही ना? मग कुठं? डायरेक्ट शोरूम मध्ये ग? मग कुठं?
कुठेच ना तुला फोन करून.
<laughs> कुठेच नाही. लाजतंय लाजतंय आज. आणि आज बर्थडे व्हायला मी फिरवते पूर्ण या साईडला. बघा इकडं गाऊन आहेत, इथं पण प्रांजल. आणि ताईने आता हे सुद्धा जेंट्सचे पण चालू केलेले आहेत, जे ताईच्या पेजवरती बघायला भेटणार आहेत तुम्हाला.
ये देखो
आणि आमचे मास्टर भाई जे जबरात आहे, बघूनच डायरेक्ट मास्टर सांगतात तर प्रॉपर. आणि हे फोर पीस मध्ये तुम्हाला पॅन्ट पण बघायला वेगळे भेटेल. आणि हे जोधपुरी टाईप मध्ये वाटतं ना, रजवाडी, रजवाडी हा भाई ये, हाँ
ये रजवाड़ी, रजवाड़ी जितने भी आए ना, ये सब ये सब जो है ना, ये सब भी नए नए पैटर्न है, पूरा हैंड वर्क है ये रजवाड़ी पे है, पालकी डोली जी, पूरा देख रहे हैं
ये रजवाड़ी पे नहीं. और मस्त लग भी रहा है उसको, कलर कॉम्बिनेशन अच्छे है सब इसकी कलेक्शन
ऐसा जी हाँ ऐसा।
झाला बघ,
ये सब जो है देखो, ये सब ये जो हैंड वर्क का पूरा है, ये आपका लिखा हुआ रहता है पूरा पार्ट पुर्जा पार्ट।
इस पे. अच्छा ये जो लिखा हुआ रहता है शादी के टाइम पे, हम्म ओम सर्वे भविनी सुखिनी सर्व संते निर्माणे सर्व वंदानी कशिंद खापते ओम सर्वे सर्व, ऐसा भटजी फटाफट बोलते हैं, वो अपने को समझता नहीं है.
हाँ देखो ये ऐसा ये सब, हाँ ये सब चल, हाँ वही ये सब देखो, सब नए माल आए हुए अभी ये सब।
हम्म, मेरे को ना ये पसंद आया
काय बोलतो ते?
हाँ वो भी
और ये पसंद आया.
मला हा आवडला.
वो रस कलर ना, रस कलर, हाँ ये मैरून पिंक शेड है, अच्छा लगता है।
हाँ नहीं नहीं, हाँ ये तो ठीक है, हाँ बट वो और ये ऐसा यूनिक लग रहा है, मतलब वो
हाँ पर्पल शेड, हाँ वो शेडर लोग के लिए जो आते हैं ना, वो रस
हा युनिक वाटतो.
हाँ मत हाँ मतलब वो कैसा सेम नहीं लग रहा है, क्योंकि लाल वगैरह तो होता ही रहता है, चलता ही रहता है.
कलर, रस कलर, रस कलर, हाँ वो है।
बट क्या है, शादी का जोड़ा लाल में ही अच्छा लगता है, ऐसा लोग बोलते हैं.
जी, लाल है, मरून शर्ट जी
लाली तो होता है शादी का जोड़ा, लाली अच्छा लगता.
हम्म
बहुत सारा
बट त्या माझ्या फ्रेंडनी सेम माझ्या फ्रेंडच्या लग्न घातलेला.
मस्त. तुझं झालं का ब्लाऊज परफेक्ट?
हा मग एक नंबर सेम परफेक्ट.
काय गरज नाही काय करायची. साडी बघू,
साडी तर नेसवल
साड़ी लिए ना आपने, ये कौन सा आपने ये ना रेड ना, रेड ना, रेड
ही बघ ही साडी ये इस पे. हा साडी आणि ब्लू.
उस पे ये
चला आमची कोलिनबाई तुम्हाला बघायला भेटेल दोन दिवसांनी, एक तारखेला तिचा फोटो
एक तारखेला.
ये अपने चॉइस क्या कि नहीं ना
येतील.
नहीं
नहीं नहीं ये नहीं किया हुआ.
चलेगा, ओके।
चलो
नहीं वो चॉइस किया था बट उस पे साड़ी ना वो तो दोनों, हाँ वो अच्छी नहीं लगी.
अलग फुल लगेगा वो, थोड़ा डिसेंट फुल लगेगा, कंट्रास्ट है ज़्यादा पैटर्न होगा।
हाँ वैसा लग रहा है वो. मस्त.
उसको दो पैक करके.
चलो अभी हम इधर से निकलता है.
मला
असते पाहुणा आहे म्हणून.
इकडे बघ कोण आहे.
आई आई.
मला बघायचंय, मला बघायचंय कोण आहे सांग.
अरे तो बनीचा पोरगा तो त्याला नेता तिथे झाला असतोय तो.
पाहुणे आहे, पाहुणे आले.
मला तर बघायचंय.
मग अशा टोप्या घालून ना पाव.
इकडे बघ, इकडे बघ लवकर. Happy birthday,
त्याला बर्थडे विश करायला इकडे आणले.
happy birthday.
आई कोण कोण
मग कोण आहे हा? कोण आहे हा?
कोण नाही कोण नाही.
सांग लवकर कोण आहे.
त्याला लपून लपून आणले आम्ही. चला आलोय. बघ तुला ओळखला ना ताई ना, आज त्याचा अवतार नीट नाही, त्याला फिरवते सकाळपासून आम्ही. चलो आता सेजलकडे आलोय. जा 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 जाऊन ये जा. आणि त्या मम्मी लाजतो तो, लाजत.
कमरे नाही कपडे नाही.
कपडे नीट नाही घातलेत ना आज, म्हणून तो तोंड लपवतोय. अरे दुबईला तर नाही आले.
Zero making charges.
Zero making charges.
Sejal Sejal makeup artist कडे झिरो मेकिंग चार्जेस मध्ये ज्वेलरी.
हा आणि आमचा क्लास जस्ट आता कोणातरी क्लायंटचा फोन आलेला होता, तर आज क्लायंटला पण खोटा बोलली, डायरेक्ट मी तोंडा बोलतो. मार्चमध्ये लग्न, एप्रिलमध्ये कसा क्लास गेली, महिनाभर फिरायलाच जा लिजा.
ए घेऊ शकते का नाही घेऊ शकत आहे?
हा जेवायला यायचे घरात जा त्याचे.
नाही नाही नाही, मी ऑर्डर्स घेतले आहेत मग मे पर्यंत बुकिंग.
हा म्हणजे बघ बिझनेस डायरेक्ट जून पावसाला लागला ना लग्न पण मग जायचं फिरायला.
जीजू भारी आहे ना आपला.
विषय काय, बरोबर आहे बरोबर, ये बात बरोबर आहे. आणि काय फिरण्याचा दोन तीन महिन्यांनी पण होईल, पण का सीझन असतं ना, हे सहा महिनेच
मग
सीझन, हा सीझन परत पुढच्या वर्षी येईल.
असतात मेकअप आर्टिस्टचे. मेकअप आर्टिस्टचे सहा, आणि त्यात तरी डेट परफेक्ट ठेवले मार्चमध्ये, थोडा लवकरच ठेवले, तरी सीझनमध्येच आहे ना डेट.
नंतर जाऊ म्हणजे कसं कमवून लग्न नंतर परत कमवायचा कपलेला वसूल.
<laughs> बरोबर आहे बरोबर आहे. इथं आई वगैरे बघला का ब्लॉग साखरपुड्याचा?
तुझाच तुला माहितीये, तुला बघून मला सगळे बोलत होते की आम्ही ना अरे काहीच बघायला भेटलं नाही, मॅकचा ब्लॉग मध्ये आम्हाला समजला का असं असं एंगेजमेंटला झालेलं.
मी एका वे- म्हणजे वेडिंगला मेकअपला गेलेले ना हल्दीला, तिथे माझा अक्षरशः टॅटू बघायला आली.
हम्म
बोलते तू टॅटू काढलाय ना, दाखव बोलते. याने का टाकलेला ना ब्लॉग मध्ये, नाव काढला तो.
हम्म हम्म हम्म.
हा
नाही मग तसंच टाका लागतं काहीतरी, तेव्हाच लोक अशी बघतात.
हा बघतात.
मस्त. आणि मला आता तुलसा पाटीलचा फोन येतो म्हणून थांबा. चलो बाय, भेटूया पुन्हा नव्याने चोवीस.
बाय. येस, नव्याने चोवीस मार्च.
आई स्वतःची तारीख या करते लग्नाची, मार्च का एप्रिल विचार करून बोलते ना.
चोवीस मार्च.
चालेल, करा शॉपिंग करा मस्तपैकी, भारी भारी एकदम.
आमच्या दादाच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा. साखरपुड्याचा बघितला नसेल तर आता जाऊन साखरपुडा ना.
आता जाऊन बघा.
हो इकडे जुडवा. चला बाय, भेटूया आणि धन्यवाद तुम्ही आम्हाला दिल्याबद्दल, खूप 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 thank you.
बाय बाय. बस का, बस का. परत कधी लागली ज्वेलरी तर नक्की सांगा.
नक्की नक्की. चला आणि आता भेटूया.
बाय
चल हे तर घरचाच झाले यांचे.
बाय बाय. रुपांश परत खेळायला का नाही येणार
नाही.
आता नाही ना, एकदाच येतो तो एका ठिकाणी एकदाच.
का?
बाय करायला. चला आलोय आता केक घ्यायला. केक झालाय पॅक, जो तुम्हाला दिसेल केक कापल्यावरती. कुठं तयारी झाली ना आपली आज?
आज आली.
जो तुम्हाला सॅमी गायब होता म्हणजे तो तिकडे त्याला मी अर्धा काम तिकडचा दिलेला त्याला.
गाडी बिडी गाडी झाली का रेडी आपली, फक्त बर्थडे बॉय यायची कमी होती, तो आता आले इकडे बघ. या काय अवतार इकडे बघ.
ए फिरवतो आम्ही कुठ सकाळ पाचशे आम्ही फिरवतो माहिती आहे का?
सकाळ सकाळ आम्ही कवरा फिरलो.
पावडर बिवडर लावता नाही का?
नाही नाही आम्ही सकाळ पाचशे फिरवतो.
जरा लावू. अरे ऍक्च्युली काय झाला, बर्थडेचा काही प्लॅन नव्हता, बर्थडे करायचा की नाही करायचा. आपल्याला करायचा होता अनाथ आश्रम मध्ये, आणि मागच्या ब्लॉग मध्ये मी का बोललेलो, मा-, मागच्या वर्षी पण आपण तसाच केलता आणि या वर्षी पण आपल्याला करायचा होता,
मागच्या वर्षी बी तो तसाच गेलते ना,
पण नाही,
पण नाही गेला. आणि करू त्यांना
पण पुढच्या
एक दिवसानी दोन दिवसांनी केव्हा तरी करू शकतो.
आपण बोलून दोन दिवसांनी करू, कारण की मी ते छोटे पोरांना बोलले की रुपांचा केक मी तुमच्या सोबतच कापेन, आपण तिथंच करू.
हा.
ते नुसतं बर्थडे बर्थडे बर्थडे, मला आता वैताग गेला हे बर्थडे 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 करून.
तुझं चार बड्डे करतस सवा,
हा
बोल आता,
तुझं चार बड्डे करतस सवा.
माझे चार बर्थडे करता म्हणजे मी चार वेळा जन्माला आले.
तुझा भारी करतो बड्डे ना रे यो.
हा, पण त्याला पुचका करता येत नाही.
अरे तू होतास का घरान?
हा असं के
नव्हतं.
मग
हे बघ मला या ते तनु दीदीच्या आईने कवर दिलं.
कौर आज पैसे दिले रे असा काम.
हा कसा ना हिस्सा दिला वाटतंय.
तर चला गाईज, आता आपला केक तुम्हाला मिनी रील साठी घेतलेला, मिनी ब्लॉग बनवला नाही काही, मग यो पण नव्हता, यो गेलता बांगलादेशला, तिकडे तयारी झाली आहे.
नाही पण तो तिकडे तयारी झाली ना. ऍक्च्युली मी केक वगैरे तो थोडं काम होता आणि सॅमीला सांगितलेलं गाडीचा बघ, आणि ते कपडे घ्यायला पण त्यालाच पाठवलेला, कारण की ते तेवढं झाला नसता आणि ट्रॅफिक एवढी असते ना भाई, एका टायमाला सर्व गोष्टी होतच नाही, मग ते अर्धा अर्धा झाला.
अरे उल्हासनगरला गेलो त्या दिवशी तर दादा आपल्या जवळ असं राहुल दादा, त्यांनी टाकली गाडी ढोलकी, ढोलकी टाकली तर बरं रुपांच्या बर्थडेच्या दिवशी चला बरं गाडी सिस्टीम तरी टाकावा, टाकली कडक वाजतो तिथं जाम टाइम झाला, म्हणजे अख्खा दिवसच गेला तिथं.
हा अच्छा हा असू दे ना, वाजले ना म्हणजे तो गाणी आता वाजेल सॅमीचा.
नव दत्त मंदिरात गेलो, नवनाथांचे मंदिर गेलो.
एक होते सॅमीचा गाणी, एक एक एक.
नाही नाही, एक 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 एक
ए, ए भाई थांब, ए, इकडे पैसे दे लवकर, पैसे दे. ते तीनशे दे. अरे एक गाणी होऊन जाऊ दे, एक एक झलक, एक रुपांचं एक गाणी होऊन जाऊ दे.
एक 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 होऊ दे. एक
वन साइड आहे त्याचा नादच नाही हाय जी गरवाला, वन साइड आहे त्याचा नादच नाही हाय जी गरवाला. आर किंग नाही रकिंग मेकर हाय जी तू गायकर दिवावाला, आर किंग नाही रकिंग मेकर हाय जी तू भाई दिवावाला.
चला
त्यांचा शॉप आहे की ह्यो शॉप दाखव त्यांचा.
हा दाखव, बघ बघ रे बाबा, बघून जा.
हा हा
यो बघून जा. आणि
जिथं हरतोय तुमचा गुरु तिथं विषय आपला सुरू. अरे कोण आहे किती पाण्यात, अरे कोण आहे किती पाण्यात, टच करणार नाही चार चौकात, अशी बनवल्या स्वतःची अवकात, करणार नाही चार चौकात, अशी स्वतःची बनवल्या अवकात.
कडक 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 काम भाई.
अय्यो गाणी माझ्यासाठी ठेवली ना त्यांनी, तिथं बोलून टाकला त्यांनी.
त्याच्या दिला जाऊन दे ना भाई,
बरोबर आहे ना, बरोबर आहे ना.
हा
त्याचा विषय आड ना पण
ए विषय त्याचा विषय अडक विषय बरोबर.
हा विषय
चला झालाय केक घेऊन आता निघतोय भाऊ.
आता आम्ही जातो.
बरं नव्हतं बोलतो तुला
मला कधी बरा नव्हता.
ए भाई फटाकडे भेटले ना
असं काय होतं ना आधी मध्ये
तुम्हीच गायब होता मध्ये.
भाईच्या बर्थडेला मग.
फटंग नेमके. बारा चला इथे आपले कुक आहेत बनवणारे शेफ लोक, इथे जितू आहे
कधी ना ना बघू
आणि मिनी ब्लॉग बनवला नाही, तुम्ही नक्की मॅकचा ब्लॉग बघा आणि कमेंट मध्ये सांगा थोडक्यात थोडका बर्थडे केला रुपांचा पण कसा केला.
काय बघू? काय तो फ्रेंड यो
आणि आमच्या गावातला यश कालन करण कालन याही गाडीला पूर्ण बर्थडेचा डेकोरेशन केलेला आहे आणि तुम्ही तो पुढे बघा, नक्की बघा कसा केले.
जो पुढे बघणार आहात तुम्ही.
तर चला मी आता गाडीमध्ये जात आहे आणि एक ड्रेसिंग पण आहे, तीन चार ड्रेसिंग आहेत, त्याच्यामधल्या कुठली घालायची ती बघू. ब्लॅक, ती ब्लॅक नको कारण की लय लूज होतं, पूर्ण असा प्लाझो वगैरे आणलेला होता लय.
ओ क्या विषय आड आहे रे.
तुम्ही ना घालूस का मला चिरूत असतो.
हा आता आमचा बर्थडे आले, आता आम्ही डेंजर ब्लॉग बनवणार आहोत, फक्त तुम्ही बघा,
चिडवला कोणी भारी बोलला. फक्त बघा ना गायब व्हा.
रुपांश पार्टी रे बर्थडेची.
गायब व्हा.
पावजा नुसता बड्डे बड्डे करते.
दोन हजार पंचवीस ला बरं करता गायब बरं सगळ्यांना सांग.
हे बर्थडेची पार्टी.
बड्डेची पार्टी ना दोन हजार पंचवीस ला आमचा धमाका बघा कसा होणार.
हा पेरू आणि मसाला
नुसता पेरू लावून मग मसाला.
आवड पाचची.
ओढ पाच.
बच्ची.
यो बघा. आणि आता मस्त भाई येईल तर आम्ही उचलून परत ठेवू. सध्या तुम्हाला ब्लॉग मध्ये दाखवायला ठेवले जसा. चला आता आलोय, पूर्ण दिवसभर फिरलो जे तुम्ही ब्लॉग मध्ये बघितला, इकडे गेलो तिकडे गेलो आणि सर्व गोष्टी जमा केल्या आणि अक्षूला दिल्या, कारण की अक्षूचा शो होणार आहे आणि खूप मोठा शो असतो मॉडेलिंगचा, जे लोक करतात त्यांना माहिती आहे. आणि तिच्यासाठी आणि आपले म्हणजे माझ्यासाठी पण, माझी मैत्रिणीचा आहे तर चांगलाच आहे. आणि आत्ता बाई गाडी बघून ठेवा, गाडी तुम्हाला दाखवतो थांबा मी एक मिनिटात दाखवतो कशी गाडी सजवलेली आहे. आणि केक आहे ना, केक केक तर एक नंबर जबराट आहे. म्हणजे केकच आहे, केकच आहे, एक नंबर केक आहे. थांबा मी तुम्हाला लगेच दाखवतो की कसं गाडी सजवली. मग रुपांश आल्यावरती ना आपण परत डिक्की खोलूया, म्हणजे कसं एकदम जरासा वाव वाटायला, असं वाव वाव. कसं असतं बघा ना, लहानपणी आपलं वाढदिवस करायला असतात आपल्या घरच्या पण परिस्थिती असतात किंवा तेवढा वेळ नसतो आणि नाही जमत, पण आपण असं एखादे दुसरे लोकांचा वाढदिवस साजरा करतो आणि त्या टायमाला किती उत्सुकता असते ना. आणि खास करून मी मला माझ्या वाढदिवसाचं एवढं काय नसतं, पण मी माझे भाऊ आहे अक्षय अखिलेश आहेत किंवा गावातले आमचे मंडळी आहेत किंवा सॅमीचा झाला किंवा माझ्या बहिणी कोमलचा झाला, अक्षूचा झाला, असे आमचे असे बरेचसे आहेत, पंकज, केडी, स्वप्न, म्हणजे जी पण गँग आहे सर्व आपल्या हे इन इन्स्टा इन इन्फ्लुएन्सर किंवा आमच्या गावातल्या वहिनी वगैरे, मला ना त्यांचा वाढदिवस सेलिब्रेशन करायला खूप आवडतं. म्हणजे असं आपण कोणासाठी तरी करायचं आणि त्याच्यानंतर त्यांना जी किक भेटते, मग ते किक आपल्याला भेटतं आणि ते हॅपी होतात ना, जाम मजा येते. भले ते आपल्यासाठी करो का नाही करो, मी ते मॅटर नाही करत, पण मला असं कोणासाठी करणं मला खूप आवडतं. तर आता रुपांचा काय आहे नक्कीच बघूया. आणि डेकोरेशन आपल्या भाई लोकांनी केलं आहे बघा इकडं. हे आपलं इंस्टाग्राम पेज आहे ना, काय नावाने? Happy event. चालेल चला, हॅपी इव्हेंट नावाने आहे नक्कीच. आणि जेवढे आपले गावातली मंडळी असतात, पोरं असतात, आजूबाजूची गावातली किंवा आपल्या गावातली असतील, तर सर्व पहिला प्रथमदा त्यांनाच ऑर्डरी द्यायच्या, कारण की बघा ती लोकं जर पुढं आली तर आपल्या गावाचा तेव्हाच विकास आणि नाव होतं. आणि कसं आहे, नवीन नवीन लोकं, नवीन नवीन पोरांना इव्हेंट्समध्ये सर्व घ्यायचं. पहिला मी तुम्हाला दाखवतो, भाईची पण एंट्री झालेली आहे.
इकडे बघ.
आ,
कोण करताना
हे
बाबा
कशी
तिथं बटन आहे ना,
नाही होत.
दाखव ना रुपान शेटची. आ हटके म्हणजे वन साइड भाई, शंभर टक्के.
हटके घे, शंभर टक्के त्याला माहित बी नाही. आणि किती झाला माहित आहे का, पलावन गेलो त्याला नाश्ता करीत होतो, पार्सल आहे का एक असेल बघ बरं, थांब बोलतो बघता कम्प्लीट कपडा आजच आले ना आज.
हा तो झालं तीच आईला.
आणि याच्यापेक्षा दुसरी ड्रेसिंग आहे ना, टी शर्ट अशी म्हणजे हा हा ती लूज आहे आणि अशी पॅन्ट अशी मस्त प्लाझो सारखी भारी ती ड्रेसिंग.
ते आपल्याला जेव्हा यायला जाऊ ना दोन दिवस तीन दिवसां तिकडं. हा करा
ए उगर
ये बघ कसं काम फुल खर्च.
घालू नको, घालू नको अयो.
क्या बात, कसा बड्डे कडक के
आ, आता कसा कसा
आठ वर्ष नाही होत का?
आठ वर्ष नाही बोलते.
या ए ते असतं तिथं.
अच्छा आठ वर्षाचा असतं त्या पाहिजे होता तुला.
ये या बघ.
आज आपण सा-
ए नेक्स्ट टाइम लक्षात ठेवा का. हा नेक्स्ट टाइम लक्षात ठेव. म्हणजे
पण बरोबर चालू आहे ना, म्हणून मी जातो तरी.
ए भाई या ना ब्लॉग मध्ये पहिले
केले ना बरोबर नियोजन.
हा केले ना.
ठीक आहे चला.
चाल.
आणि ए स्कूटी आण अशी बाबा.
हा ते
पार्टी ठीक आहे ना?
ये यो- ही गँग आहे ना, तुम्हाला ढाब्यावर दिसल दर वारा. या ना वार दिसल वार. कोण तुमचं पाच हजार दिलं का नाही यांनी?
प्रत्येक बर्थडेला कुठे पाच हजार? माझे बर्थडे तर दिले भाई.
दिलं ना?
तीन हजार दिलं फक्त.
तेन बी तीनच दिलं. हा. तेव्हा सिद्धा काय कुठं काय वस्तू यार. ए गाडी घेतली. ए, कुठली कुठली ना?
स्प्लेंडर सहा हजारान.
टायर घेतलं का गाडी घेतली?
मध्ये दिसल.
अरे पण मी काय म्हणता, टायर घेतले का गाडी घेतले ते खरं सांगा. सहा हजारान गाडी ऑफर तरी नव्याण्णव टक्के कुठे होती?
अख्खी गाडी. ड्रीम.
सकाळच माझी स्कूटी घेऊन जालता भाई, तिचा सगळा कोटेशन काढून आले, किती मध्ये गाडी होईल, क लावायचा गाडी.
सहा ए खरंच मस्ती करताना का सहा हजारान खरंच घेतले?
शंभर टक्के.
शंभर.
डायरेक्ट पुणेवाल्यांची सारखी गाडी येईल चार दिवसात.
भावाची होती ती नंतर तिकडे
चार हजारान रेडीम लावाचा दर्शनला कॉन्ट्रॅक्ट पण दिला.
हा मानपाडा दर्शन भाऊ आपला सोनारपाड्याचा बंधू मानपाड्याला का?
कामाची ना निघली. हजार तरी.
ए नाही नाही नाही, ऍक्च्युली विषय कसा, भावातलं घेऊन जायला पाहिजे तिथं. मला नाही न्याला, एकटा गेले मला.
ए, सिद्ध्या.
हा.
ठीक आहे चल आता लावा चला पटांगऱ्या विषय बघू चला मस्त पैकी.
तुझे ना व्हिडिओ.
अरे अशी थोडी थोडी क्रॅप थांब ना, नको बघू.
म्हणजे तू मी
नंतर मी घेईन ना नंतर.
थांब, बघू नको अजून, बघू नको थांब, बघू नको थांब.
दिसला दिसला लॅम्बोर्गिनी लॅम्बोर्गिनी.
हो हो कसा केक आहे?
लॅम्बोर्गिनी अच्छा.
चांगला परफ्यूम मारली वाटतं भारीवाला. हा.
ते आज आपला.
हो सुरसुऱ्या दिवाळींच. रुपांश भाई एक नंबर दिसत विषय का.
वा वा.
चला केक बघा केक लॅम्बोर्गिनी.
माझ्या नाव माझं लॅम्बोर्गिनी नाव.
हो कानावर लाव हं.
की भाई केकला मी एक सांगतो, केकची ऑर्डर दिली ना बरं, केकची ऑर्डर तूच दे, काय असेल ते करू. बट त्यांनी आम्हाला केक दिला भाई, कोलॅबरेशन मध्ये दिला आणि thank you so much.
नाही मस्त.
असंच आम्हाला तू सपोर्ट करतोस, प्रत्येक बर्थडेला केक वगैरे देत असतोस भाई.
देते, देते,
एक आपला
नाही जितू काय का डेझर्ट गार्डन मधून देत असतो भाई त्याचा हेच.
मागे मॅकच्या बर्थडेला पण त्यांनी मिनी केक आणलेला, तो पण दिलता मला, कोलॅब मध्येच दिलता त्यांनी.
नाही मस्त मस्त तो. आणि इथं बघ हॅपी बर्थडे रुपांश. अरे गाई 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 happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rupansh, Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rupansh, happy birthday to you.
वरच घे
जाम काय चालला? अरे बर्थडे कोणचा? केक खात कोण?
बाबा बाबा जोर घेतले पण केक
ओय, केक खात यो.
गाडी घेतली त्यांनी.
यो जागा. चला ढाब्या मग आता काय?
काप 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 त्याला.
ए केक भारीवाला नाही, तुला चांगला लागला नाव चेंज कर माझा.
नुसतं फेस.
नाही केक भारी.
डायटिंग वर सध्या, डायटिंग.
जर यो केक तुम्हाला चांगला नाही ना, माझा नाव चेंज कर भाई.
डायटिंग चालू आहे ना आमची.
सिद्ध्या गलजे.
हा?
ही गाडी चालवते.
गाडी चालू, गाडी गाडी.
यो सिद्ध्या
ए त्याला घे बाई त्यांचा येस येस कॉलेजचा
घेतला भाई, त्याला सांगून मोकला मी.
Happy event.
Happy event. हे मला इंस्टाग्रामवर तुझी आयडी पाठवून ठेव. हा ग, माहित आहे ना मॅको?
हे
काय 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 काय
अरे त्याची कुठे पोरी पाठविल तो.
नाही त्याला मस्तपैकी आता इथं केक कापतोय. आणि रुपांश तुझी ना, रुपांश तुझी ड्रेसिंग मला खूप आवडली.
आयला नाही लावत ते. हे माझा ना रुपांच्या. अरे अरे आयला काय या शेठ बाबा बाबा अख्खा केकच घेतले खायला, काय विषय?
कुठे सुरी? केक विषय काय माहिती का, मी दुसरा कोणताच केक खात नाही. रुपांचा बर्थडे म्हणून नाही, डेझर्ट गार्डन जितू गायकर दिव्यामधून आणला केक म्हणून खातोय भाई.
आईच्या गावात
आईस्क्रीम फालुदा केक एक नंबर. तिथं बघ, नाही खाणार नाही खाणार ना तिकडे.
बाबा बाबा हे सगळ्यांनी जोर घेतले
केक कसा, केक कसा मग केक भाई.
एक नंबर भाई.
इथं बी डाएट होती तरी दोन दोन घास खाले.
ना एक नंबर केक भारी आहे, टेस्ट भारी आहे.
केक भारी केक भारी.
जायला, पण तुझी काय भानगड बाबा, तुम्ही डायरेक्ट जोरच घेतले बोल.
पैसा वसूल करायचा.
जय गुरुवा, पैसा वसूल करायचा ना.
क्या बात आहे
रुपांचा बर्थडे बोलला की काम पच्चीस
काम पच्चीस.
रुपांश.
भाई. आज कवरी गाडी चालवली त्यांनी गाडी.
नेली त्यांनी.
बर्थडे कसा वाटला थोडक्यात. आम्ही जाणार आहे थोडे दिवसामध्ये आश्रम मध्ये, इथं अनाथ आश्रम, सॉरी अनाथ आश्रम मध्ये जाणार आहे.
आनंद आश्रम
आणि तिथे काय काय गोष्टी घडणार आहेत, कोणाला काय, जसं लास्ट लास्ट इयर गेलतो ना आपण,
माहित तो आनंद आश्रम मध्ये नव्हतं ईद भट्टी गेलतो
हा वीट भट्टी
आईच्या गावात कपला बहिणी घालवला सगळं.
वीट भट्टीवर गेलतो. अनाथ आश्रम मध्ये जायचं होतं पण नाही बे.
आम्ही. सॅमी का बोलतो वीट भट्टी गेलो. वाह, मुझ कर दी रे.
<laughs> असू दे, चला ए बाय कर, चल चॅनल को लाईक करो.
बाप सब्सक्राइब करो, हम जाते हैं अभी घर पे. चलो बाय बाय.
चलो बाय, गुड नाईट, जय हिंद, जय महाराष्ट्र, राधे राधे
राधे रे राधे.
राधे राधे.